आज आपण या व्हिडिओमध्ये देशभरातील शेतकरी बांधवांसाठी एक दिलासादायक व आनंदाची बातमी देणार आहोत. तरी आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, PM किसान योजना म्हणजेच पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना ही डिसेंबर 2018 पासून देशात लागू करण्यात आलेली आहे. या PM किसान निधी योजनेअंतर्गत देशातील शेतकऱ्यांना दरवर्षी 6000 रुपयांची आर्थिक मदत केंद्र सरकारकडून दिली जाते. हे पैसे 4 महिन्यांच्या अंतराने 2000 रुपयांचे 3 हप्ते शेतकऱ्यांच्या आधार कार्ड सोबत लिंक असलेल्या बँक खात्यात जमा केले जातात. आतापर्यंत पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचे 16 हप्ते शेतकऱ्यांना मिळाले आहेत. 17वा हप्ता कधी मिळणार याकडे आता सर्व शेतकरी बांधवांचे लक्ष लागले आहे. अशातच पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या 17व्या हप्त्याबाबतीत एक आनंदाची व चांगली बातमी समोर आली आहे. देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी आज मंगळवारी म्हणजेच मंगळवार दिनांक 18 जून 2024 रोजी वाराणसी, उत्तर प्रदेश येथून PM किसान सन्मान निधी योजनेचा 17वा हप्ता जारी करणार आहेत. पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी आज 18 जून रोजी देशभरातील जवळपास 9.3 कोटी PM किसान निधी योजनेच्या लाभार्थी शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात 17व्या हप्त्याचे 2000 रुपये स्वतः DBT द्वारे हस्तांतरित करतील म्हणजेच जमा करतील. पंतप्रधानांनी आपल्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्स वरून म्हणजेच अधिकृत ट्विटर हँडलवरून ट्विट करून या संदर्भात माहिती देताना सांगितले की आज मंगळवार 18 जून रोजी सायंकाळी 5 वाजता देशातील शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात 17व्या हप्त्याचे पैसे ट्रान्सफर केले जाणार आहेत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.